Dinkache Ladu करताना बरेच जण ह्यामध्ये पाक तयार करून डिंकाचे लाडू करतात, पण आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुळाचा किंवा साखरेचा पाक तयार न करता व अगदी कमीत कमी तूप वापरून भरपूर पौष्टिक असा कंबरदुखी, सांधेदुखी, अशक्तपणा तसेच स्मरणशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त असणारे असे डिंकाचे लाडू आणि पटकन तयार होणारी अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी डिंकाचे लाडू करण्यासाठी कोणते कोणते साहित्य लागणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी 100 ग्रॅम मखाना घेतलेले आहे. मखाना हे आकाराने मोठे जरी असले ते वजनाला अगदी हलके असतात. हे सुरुवातीला अगदी नरम असतात, त्याच्यामुळे आपल्याला हे लाडूसाठी करताना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 250 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं हे मी किसून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही याचे खोबऱ्याचे काप देखील करू शकता. आता मी 150 ग्रॅम खारीक पावडर घेतलेली आहे. खारीक पावडर ही मी रेडीमेड विकत आणलेली आहे. जर तुम्हाला हवी असल्यास घरी अख्खी खारीक आणून त्याच्या बिया फोडून तुम्ही हे थोडंसं गॅसवरती भाजून घेऊन मिक्सरवरती बारीक वाटून घेऊ शकता. पण बऱ्याच वेळेस मिक्सरचं भांडं हे खराब होऊ शकतं, त्याच्यामुळे शक्य असल्यास तुम्ही रेडीमेड खारीक पावडर वापरली तरी चालेल. त्यानंतर इथे मी थोडेसे सुका मेवा घेतलेला आहे. यामध्ये 15 ते 20 बदाम, 15 ते 20 काजू, थोडे अक्रोड, काळे मनुके आणि भोपळ्याच्या बिया देखील घेतलेल्या आहे. जर तुमच्याकडे काळे मनुके नसतील तर तुम्ही साधे मनुके वापरले तरी चालतील, पण काळे मनुके हे जास्त पौष्टिक असे असतात. त्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असते व आपल्या केसांच्या वाढीसाठी आणि हाडांच्या बळकटीसाठी उत्तम असे असते. त्यानंतर इथे मी थोडीशी गोडंबी घेतलेली आहे. गोडंबी ही देखील अतिशय पौष्टिक अशी असते व थंडीमध्ये हिचा वापर हा आपल्या आहारामध्ये केलाच गेला पाहिजे. गोडंबीमध्ये देखील काजू बदामासारखेच गुणधर्म असतात, त्याच्यामुळे ही शरीरासाठी देखील अगदी उपयुक्त अशी आहे. त्यानंतर इथे मी 3 चमचे अळीव घेतलेले आहे. साधारणतः 15 ग्रॅम मी इथे अळीव घेतलेले आहे. केसांच्या वाढीसाठी अळीव हे अत्यंत उपयुक्त आहे. अळीव हे जास्त प्रमाणामध्ये उष्ण असल्यामुळे त्याचं प्रमाण हे आपल्याला अगदीच जेमतेमच घ्यावं लागतं. इथे मी साधारणतः 15 ग्रॅम अळीव घेतलेले आहे व ते पुरेसं आहे या लाडवांच्या क्वांटिटीसाठी. त्यानंतर इथे मी 2 चमचे मेथीदाणे घेतलेले आहे. तुम्ही इथे मेथी पावडरचा देखील वापर करू शकता. मेथीदाणे देखील केसांच्या वाढीसाठी आणि कंबरदुखीसाठी अत्यंत उपयुक्त असे आहे. त्यानंतर इथे मी 10 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. डिंक हा बऱ्यापैकी उष्ण असतो, त्याच्यामुळे याची क्वांटिटीसुद्धा आपल्याला जेमतेमच घ्यायची आहे. जर डिंकाचे कडे हे मोठाले असतील तर तुम्ही थोडंसं हे बारीक मिक्सरवरती वाटून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला तळायला सोपं जाईल. कारण की डिंक हा व्यवस्थित तळला गेला पाहिजे, नाहीतर जर डिंक कच्चा राहिला तर दाताखाली येऊन दाताला बऱ्यापैकी इजा होऊ शकते. सोबतच 2 चमचे खसखस देखील लागणार आहे.
आजच्या डिंकाच्या लाडूच्या रेसिपीमध्ये मी कोणताही पाक न वापरता लाडू करणार आहेत. तर नॅचरली गोडी वाढवण्यासाठी इथे मी 1 कप खजूर वापरणार आहे. खजुराच्या मी बिया काढून घेतलेल्या आहे. लाडवामध्ये मॉइस्टपणा राहण्यासाठी इथे थोडेसे चिकट असलेले खजूर वापरायचे आहे. मार्केटमध्ये अगदी कोरडे असलेले खजूर देखील मिळतात, पण जर तुम्ही लाडवांसाठी आणि जर गूळ वापरणार नसाल तर अशा प्रकारचे खजूर तुम्ही वापरू शकता व याच्या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर इथे मी पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. डिंकाचे लाडू करण्यासाठी सहसा साजूक तुपाचाच वापर करावा, यामुळे लाडू हे अधिक चविष्ट असे होतात. तर अशा प्रकारे सर्व साहित्यांची ओळख झालेली आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. एका जाड तळाच्या कढईमध्ये मी सर्वात आधी मखाने हे भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की मखाने हे बऱ्यापैकी नरम आहे व पटकन दाबल्यावर तुटत देखील नाही. मध्यम आचेवरती आपल्याला मखाने चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आपल्याला मखाने, अळीव, मेथी, खसखस आणि खोबरं हे कोरडंच भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर राहिलेलं साहित्य आपल्याला थोडं थोडं तूप टाकून आपल्याला व्यवस्थित तुपावरती खमंग भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मध्यम आचेवरती मखाने हे भाजत आलेले आहे. मखाने व्यवस्थित भाजले आहे की नाही बघण्यासाठी अशा प्रकारे त्याला दोन बोटांच्या साहाय्याने तोडून बघा, तर हे व्यवस्थित असं स्मॅश होत आहे. तर तुमचे मखाने हे भाजून झालेले आहे. आता एका वेगळ्या बाउलमध्ये मी याला काढून घेणार आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आता मी अळीव टाकून घेणार आहे. अळीव आपल्याला मीडियम हाय फ्लेमवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. अळीव भाजताना जर तडतड असा आवाज आला तर अळीव हे व्यवस्थित भाजले गेले आहे असे समजावे. अळीव भाजत आले की आता ह्यामध्ये मी मेथीदाणे टाकून घेणार आहे व ते देखील व्यवस्थित भाजून घेणार आहे. अळीव आणि मेथीदाणे भाजल्यानंतर आता सर्वात शेवटी मी खसखस टाकून घेणार आहे व ती देखील व्यवस्थित वास खमंग येईपर्यंत भाजून घेणार आहे.
खसखस देखील भाजून झालेले आहे. आता हे सर्व पदार्थ एका वेगळ्या बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. त्यानंतर इथे मी आता खोबरं हे भाजून घेणार आहे. खोबरं देखील आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती आपल्याला हलकंसं असं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजल्यामुळे लाडू हे अधिक जास्त दिवस खोबरं भाजल्यामुळे लाडू हे जास्त दिवस टिकतात. अगदी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला खोबरं नाही भाजून घ्यायचं आहे. इथे मी अगदी हलकं रंग येईपर्यंत खोबऱ्याला व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर ते देखील आता एका वेगळ्या प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. त्यानंतर आता कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर आता यामध्ये मी बदाम टाकून घेणार आहे. छान तुपावरती आपल्याला बदाम हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. बदाम भाजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे सर्वात आधी इथे मी बदाम हे परतून घेणार आहे. बदाम पूर्णपणे भाजून झाले की त्याला अशा प्रकारे तडे जातात. बदाम हे व्यवस्थित परतून झालेले आहे. आता यामध्ये उरलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे. यामध्ये काजू, अक्रोड, मनुके, भोपळ्याचे बिया सर्व साहित्य टाकून आपल्याला हे पुन्हा मंद आचेवरती व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी अगदी पारंपरिक पद्धतीने मेथीचे किंवा डिंकाचे लाडू कसे करतात याची अगदी साधी सरळ सोपी रेसिपी सांगितलेली आहे, तर ती रेसिपी देखील तुम्ही नक्की चेक करा. त्यामध्ये मी गुळाचा वापर करून खारीक पावडर किंवा गूळ पावडर न वापरता dinkache Ladu कसे करायचे याची रेसिपी सांगितलेली आहे, तर ती रेसिपी देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ती तुम्ही नक्की चेक करा. आपले सर्व ड्रायफ्रूट्स देखील व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता ते एका वेगळ्या प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. त्यानंतर गोडंबी देखील तुपामध्येही व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
गोडंबी परतून झालेली आहे व ती देखील आता आपण बाजूला काढून घेऊयात. आता कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकून ते पुन्हा व्यवस्थित गरम करून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर ह्यामध्ये थोडे थोडे करून डिंक हे तळून घ्यायचे आहे. डिंक तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम हाय फ्लेमवरती असावी, म्हणजेच डिंक हा आतपर्यंत तळला जातो. जर डिंक व्यवस्थित तळला गेला नाही तर तो आतून कच्चा आणि कडक राहतो, त्यामुळे आपला खाताना दात हा दुखावू शकतो. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक डिंक तुम्ही तळून घ्यायचा आहे. इथे थोडासा डिंक आधी मी तळून बघितला तर तूप हे व्यवस्थित तापलेलं होतं. तर आता मी थोडे थोडे करून ह्यामध्ये डिंक टाकून घेणार आहे व त्याला व्यवस्थित हलवत राहून व्यवस्थित फुलेपर्यंत त्याला तळून घेणार आहे. डिंक हा छान फुललेला आहे व हलका देखील झालेला आहे. आता त्याला वेगळ्या साईडला काढून घेणार आहे. व अशाच प्रकारे थोडे थोडे डिंक टाकून व्यवस्थित त्याला मी तळून घेणार आहे. आता राहिलेल्या तुपामध्ये मी खारीक पावडर टाकून ती व्यवस्थित अशी परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम हाय फ्लेमवरती आहे. 3-4 मिनिटांनंतर खारीक पावडर ही व्यवस्थित अशी परतून झालेली आहे व तिचा मंद सुवास देखील बाहेर दरवळला आहे. तर खारीक पावडर मी देखील एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता सर्वात शेवटी मी राहिलेलं जे तूप आहे ते 2 चमचे तूप मी कढईमध्ये टाकून घेणार आहे. तूप व्यवस्थित तापल्यानंतर आता ह्यामध्ये मी खजूर टाकून घेणार आहे.
खजूर आपल्याला मीडियम हाय फ्लेमवरती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे की जोपर्यंत ती सॉफ्ट होत नाही व तिचा एक असा गोळा तयार होत नाही. अशा प्रकारे खजूर ही व्यवस्थित भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता व तिचा गोळा देखील असा व्यवस्थित झालेला आहे. आता हे देखील एका वेगळ्या प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आता सर्व पदार्थ हे भाजून परतून झालेले आहे. आता आपल्याला जे भाजून घेतलेले अळीव, मेथीदाणे आणि खसखस आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक अशी वाटून घ्यायची आहे. सोबतच यामध्ये मी 3 वेलची देखील टाकून घेणार आहे व ते देखील यामध्येच बारीक वाटून घेणार आहे. अशा प्रकारे अगदी बारीक असं मी हे वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता एक मोठी परात किंवा प्लेट घ्यायची आहे ज्यामध्ये आपल्याला सर्व साहित्य हे एकत्र करून घ्यायचं आहे. अळीव आणि मेथीदाण्याचं मिश्रण आता यामध्ये मी टाकून घेणार आहे. आता अशाच प्रकारे मी डिंक देखील बारीक वाटून घेणार आहे व ते देखील या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे. तळलेला डिंक देखील मिक्सरवरती मी बारीक वाटून घेतलेला आहे व आता तो देखील या परातीमध्ये टाकून घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून आपल्याला ते देखील बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले मखाने टाकून ते देखील आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की मखाने अगदी मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कुरकुरीत भाजल्यामुळे मखाने हे व्यवस्थित वाटल्या देखील गेलेलं आहे. आता ते देखील या परातीमध्ये मी टाकून घेणार आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला भाजून घेतलेलं खोबरं देखील याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. बिना पाकाचे लाडू करण्यासाठी आपल्याकडे जे आपण ड्रायफ्रूट्स किंवा खोबरं खारीक वापरलेलं आहे त्याच्यामध्ये स्वतःचंच एक ऑइल असतं, त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा त्याला जास्त वेळ वाटाल त्याच्यामधलं ऑइल रिलीज होऊन लाडू वळण्यास देखील त्याची मदत होते.
त्यामुळे जास्त प्रमाणात तूप टाकायची देखील गरज पडत नाही. अशा प्रकारे खोबरं देखील मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता दोन्ही हातांनी मी हे सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहे व एकजीव करून घेणार आहे. सुरुवातीला मिश्रण जरी कोरडं वाटत असलं तरीही जेवढं जेवढं तुम्ही त्याला मिक्स कराल तेवढं तेवढं मिश्रण हे व्यवस्थित असं वळलं जाईल. आता हे पटकन एकजीव होण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं थोडं करून हे व्यवस्थित असं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जास्त वेळ त्याला फिरवायची गरज देखील नाही आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी हे सर्व मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे, फिरवून घेतलेलं आहे. खरं तर मिश्रण हे आता व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. यामध्ये मी नंतर जास्त तूप देखील टाकलेलं नाही आहे, तरी देखील लाडू हे व्यवस्थित वळल्या जात आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहे. मगाशी मी वाटण्याच्या आधी थोडासा बाजूला काढून ठेवला होता, आता ह्यामध्ये मी तो टाकून घेणार आहे. मिक्स करून आता याचे मी लाडू हे वळून घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास मध्यम किंवा लहान आकाराचे लाडू हे तुम्ही तयार करू शकता. अशा प्रकारे अगदी छान असा लाडू हा वळला जात आहे. आपले dinkache Ladu बिनपाकाचे dinkache Ladu हे तयार झालेले आहेत. भरपूर पौष्टिक आणि हेल्दी असा डिंकाचा लाडू तयार झालेला आहे. माझा आजचा रेसिपी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच पारंपरिक पद्धतीने पाकातले डिंकाचे लाडूची रेसिपी देखील बघायची असल्यास वरती आय बटनवरती जाऊन क्लिक करा आणि माझी रेसिपी बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.